बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात काल रात्री दोन गटात मोठा वाद झाला आणि या वादातून माळीपेठ भागासह इतर काही ठिकाणची वाहने पेटवून देण्यात आली आणि यात त्या वाहनांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि या प्रकरणी पोलिसांनी आत्तापर्यंत 23 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि या घटनेमुळे शहरात व तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. आज मेहकरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे आणि नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी केलेलं आहे.
सर, रात्री जी माळीपेठ भागामध्ये जी घटना झाली जाळपोळची, काय नेमकं कारण होतं, कशामुळे झालं आणि किती लोकांना या संदर्भामध्ये अटक केली, सध्याची परिस्थिती काय आहे?
यामध्ये दोन व्यक्तींचा ढाब्यावर एक वाद झाला, त्या किरकोळ वादातून ही घटना वाढली आणि त्यामुळे त्यामध्ये दोन गटांमध्ये यामध्ये मारामारी किंवा जो प्रकार घडला याबाबत दोन्ही गटाकडून तक्रारी आलेल्या आहेत आणि परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेले आहेत. यापैकी 23 आरोपींना अटक केलेली आहे. इतर काही आरोपी अद्याप शोध सुरू आहे आणि ते ताब्यात घेण्याचं काम सुरू आहे. सध्या या ठिकाणी एकदम शांतता आहे. तरी नागरिकांना देखील आव्हान आहे की कुठल्याही अफवावर या ठिकाणी विश्वास ठेवू नये. वातावरण अत्यंत शांततापूर्ण आहे.